सोलापुरातील महिला विडी कामगारांना गेल्या अनेक वर्षांपासून किमान वेतनाप्रमाणे मजुरी दिली जात नाही, म्हणून सहाय्यक कामगार आयुक्त या नात्याने महिला विडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी करण्याचे आदेश उत्पादक कारखान्यांना द्या, अन्यथा विडी कामगार किमान वेतन हक्क कृती समिती सोलापूरच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारेवजा निवेदन किमान वेतन हक्क कृती समितीच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त यांना देण्यात आले असल्याचे समितीचे सदस्य विष्णू कारमपुरी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगितले. विडी कामगार हक्क कृती समितीच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्तांना दिलेल्या निवेदनात सोलापुरातील महिला विडी कामगारांना किमान वेतन गेल्या अनेक वर्षांपासून मिळत नाही. याबाबत महाराष्ट्र कामगार सेना, राष्ट्रवादी कामगार सेल, नवमहाराष्ट्र कामगार संघटना, राष्ट्रीय विडी मजदूर संघ अशा चारही संघटनांनी एकत्र येऊन गेल्या 4-5 वर्षांपासून विडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी करावी यासाठी कामगार मंत्री, कामगार आयुक्त, अप्पर कामगार आयुक्त, जिल्हाधिकारी सोलापूर यांना प्रत्यक्ष भेटून व विविध आंदोलनाद्वारे निवेदन देण्यात आले. परंतु याबाबत अद्यापही कोणतेही निर्णय किंवा किमान वेतनाची अंमलबजावणी झालेली नाही. याबाबत कामगार मंत्री महोदयांनी विडी उद्योजक, कामगार संघटना, सरकारी अधिकारी अशा संयुक्त बैठक बोलवली. काही वेळा बैठका रद्द झाल्या. तर यापैकी 16 सप्टेंबर 2025 रोजी कामगार मंत्री यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत विडी उद्योजक उपस्थित राहिले नाहीत. सदर बैठकीत कोणताही निर्णय झाला नाही. त्यामुळे सोलापुरातील महिला विडी कामगारांचे आर्थिक नुकसान होत आहे. या विडी उद्योजक मनमानी करून विडी कामगारांना कमी मजुरी देऊन काम करून घेत आहेत. हे महिला विडी कामगारांवर अन्याय करण्याचे कृत्य आहे. त्यामुळे कामगार आयुक्त या नात्याने विडी कामगारांना किमान वेतन मिळवून देण्यासाठी योग्य ती कार्यवाही करावी असे नमूद करण्यात आले आहे. यावेळी विष्णू कारमपुरी महाराज, साहेबण्णा तेगेळी, गोवर्धन सुच्छू, राहुल गुजर यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात रेखा अडकी, शोभा पोला, लक्ष्मी कोतलापुरे, विठ्ठल कुराडकर, पप्पू शेख, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा यांच्यासह महिला विडी कामगार बंधू भगिनी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.